विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर आता वेगवेगळ्या ठिकाणाहून आपल्या समोर आणि सोशल मीडियावरून खास करून बऱ्याच ठिकाणच्या आकड्यांमध्ये म्हणजे मतदानाची टक्केवारी असेल किंवा मतदानाच्या आकडेवारींचे जे आहेत ते घोळ समोर यायला यायला लागलेले आहेत आणि हे घोळ समोर यायला लागल्यानंतर निवडणूक आयोगावरती सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागलेले आहेत आणि खास करून महाविकास आघाडीचे जे नेते आहेत ते नेते निवडणूक आयोगावर म्हणा किंवा महायुतीवरती थेट शब्दांमध्ये टीका सुद्धा करू लागलेले आहेत. निवडणुकीच्या मतदानाची आकडेवारी आणि मिळालेल्या मतांची टक्केवारी यामधील ज्या तफावती आहेत या तफावतीच्या संदर्भातील काही तक्रारी देखील समोर येऊ लागलेल्या आहेत. अशातच द वायरनं एक स्टोरी पब्लिश केली आहे आणि ही स्टोरी समोर आल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकच खळबळ उडाली आहे. आणि या रिपोर्टमध्ये नेमकं काय आहे आणि हा रिपोर्ट प्रकाशित झाल्यानंतर निवडणूक आयोगानं काय स्पष्टीकरण दिलंय हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. द वायरनं एक स्टोरी पब्लिश केली आहे आणि या रिपोर्टमध्ये असं म्हटलंय की अंतिम मतदान जे आहे महाराष्ट्रामधलं ते सहासष्ट पॉईंट पाच टक्के झाल्याचं आयोगानं सांगितलंय आणि ही जी आकडेवारी आहे ती आहे सहा कोटी चाळीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार एकशे पंच्याण्णव इतकं मतदान जे आहे ते महाराष्ट्रामध्ये झाल्याचं सांगितलं गेलं आहे. यामध्ये तीन कोटी सहा लाख एकोणपन्नास हजार तीनशे अठरा इतकं महिलांचं मतदान झालंय, तर तीन कोटी चौतीस लाख सदोतीस हजार सत्तावन्न इतकं पुरुषांचं मतदान झालंय. ही जी बेरीज आहे ती सहा कोटी पंच्याण्णव लाख ब्याण्णव हजार पाचशे आठ इतकी होतीये आणि यामध्ये पाच लाख चार हजार तीनशे तेरा मतांचा फरक असल्याचं वायरच्या या स्टोरीमध्ये सांगण्यात आलंय. वायरनं जो हा रिपोर्ट केला आहे या रिपोर्टमध्ये स्पेसिफिक काही जागांचा सुद्धा उल्लेख केला आहे आणि त्या जागांचा उल्लेख करीत तिथले ज्या मतांच्या टक्केवारीमधला जी तफावत आहे ती सुद्धा समोर आणली आहे. यामध्ये त्यांनी आष्टी आणि धाराशिव या दोन मतदारसंघांमधला आकडा दिला आहे आणि या आकड्यांमधला जो जी तफावत आहे ती सांगितली आहे. आष्टीमध्ये चार हजार पाचशे अडोतीस मतांचा फरक आहे, तर धाराशिवमध्ये चार हजार एकशे पंचावन्न मतांचा फरक असल्याचं वायरच्या या स्टोरीमध्ये म्हटलंय. अंतिम मतदानाच्या पाच ते सहा टक्के जास्त मतांची तफावत असल्याचं या रिपोर्टमध्ये सांगण्यात आलंय. काही ठिकाणी मतदानाच्या एकूण आकड्यांच्या कमी मतदान देखील झालंय असं सुद्धा वायरच्या या स्टोरीमध्ये म्हटलंय. यासाठी त्यांनी मावळचं उदाहरण दिलंय. मावळमध्ये मतदानाच्या दिवशी वीस नोव्हेंबरला दोन लाख ऐंशी हजार मतदान झाल्याची नोंद आहे. मात्र निवडणूक आयोगानं नंतर दोन लाख एकोणऐंशी हजार एक्क्याऐंशी मतं असल्याचं त्या ठिकाणी सांगितलंय, असा उल्लेख वायरच्या या स्टोरीमध्ये करण्यात आलाय. आता वायरचा हा रिपोर्ट प्रकाशित झाल्यानंतर निवडणूक आयोगानं यावर स्पष्टीकरण दिलंय.
वायरचा हा रिपोर्ट दिशाभूल करणारा, चुकीचा आणि तथ्यहीन असल्याचं आयोगानं म्हटलंय. निवडणूक आयोगाचे सीईओ यांनी वायरच्या एडिटरला या संदर्भामध्ये एक पत्र दिलंय आणि त्यामध्ये असं सांगितलंय की या आकड्यांमध्ये पोस्टल मतांचा उल्लेख नाहीये, त्यामुळं आकड्यांमध्ये गल्लत होते. आष्टी आणि धाराशिवमधील तफावतीचा आरोपही आयोगानं फेटाळलाय. या ठिकाणी प्रत्यक्ष वैध पोस्टल मतांचा आकडा जोडलेला नाही असं आयोगानं म्हटलंय. राज्यात ई व्ही एम मधील मतदान सहा कोटी चाळीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार एकशे पंच्याण्णव हा आकडा जो दाखवला आहे हा आकडा चुकीच्या पद्धतीनं दाखवला आहे असं आयोगानं स्पष्टीकरण दिलंय. वस्तुस्थिती ही आहे की या आकडेवारीमध्ये पाच लाख अडतीस हजार दोनशे पंचवीस मतं जी पोस्टल आहेत, जी वैध आहेत, ती जोडली गेलेली नाही आहेत असं सुद्धा आयोगानं सांगितलंय. ही मतं जोडल्यानंतर एकूण मतांचा आकडा सहा कोटी पंच्याण्णव लाख ब्याण्णव हजार इतका येतो असं निवडणूक आयोगानं दिलेल्या या स्पष्टीकरणामध्ये म्हटलेलं आहे. एकूणच महाराष्ट्रामधला विधानसभेचा हा निकाल लागल्यानंतर आता आकड्यांच्या या तफावतींचे वेगवेगळे संदर्भ समोर येत आहेत. सोशल मीडियावरती सुद्धा यावरून बरेच बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा होताना दिसून येत आहे. आपल्याला याबाबत नेमकं काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.